मित्रांनो, श्री सिद्धनाथ केसरी मायणी गट क्रमांक 5मध्ये आपल्या सर्वांचा लाडका माहिब्या पळाला. मित्रांनो, पाय फ्रॅक्चर असूनही तो पळाला आणि तुम्ही बघू शकता त्याचं स्पीड. माहिब्या जसा आदतमध्ये पळत होता तसाच पळ आहे आणि त्याच्या जास्तपेक्षा फुल स्पीड लागलेला आहे. अनेक अडचणीला मात देऊन फायनली बैलाने सिद्ध करून दाखवलं की मी हारलो नाही म्हणून. आणि गाडी पळवली सर्वांचा लाडका अच्युत ड्रायव्हर आणि गट पास झाला माहिब्या. तुम्ही बघू शकता त्याचं स्पीड पहिल्यागतच आहे. मित्रांनो, हे चॅनल नवीन काढलेले आहे, त्याला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.